फ्रेंड्स.
हे काय आहे शिव?
हे असा.
आरसा. हे काय आहे शिव?
हे गजर.
क्लचर.
हे
हे काय आहे?
तेल.
तेल.
हे इटिप.
काय ते?
इटिप.
आणि हे काय?
हे नेपेन.
हे काय?
हे पावडर.
पावडर.
बांगी.
बांगडी.
गांगी. हे बांगी. हे हे शॅम्पू.
शॅम्पू.
हे बांग. कंगा.
काय?
मुंडी.
मेहंदी.
मेहंदी.
हे काय?
टिक्की.
टिकली.
टिक्की.
काय ते?
बसन.
कोणाचं आहे बॉडी लोशन?
माझं.
तुझं.
हे पावडर माझी.
कोणाची पावडर आहे?
माझी.
काय ते?
सिंदूर.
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 काय ते? हे काय? हे काय?
हे रबर.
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 काय हे?
हे काठी.
कात्री.
काठी. हे कुठे?
हे काय?
रुमाल.
रुमाल.
हे लाईट ते.
लायटर.
काय चौकतोय?
Good job.
आता काय सांगू नाही आलो.
काय सांगायचं आता?
आता हे सांगायचं.
काय ते?
शॅम्पू.
शॅम्पू. अजून?
हे काठी.
कात्री.
काठी. आजी काठी.
अजून?
आजी मी काय केस कापतो.
केस कापतो. अजून काय ते सांग बरं.
ते लाईटर ते.
लायटर. अजून?
अजून सिंदूर ते.
सिंदूर.
हे.
आणि लिपस्टिक कुठे? लिपस्टिक
इथे ते.
कुठे? दाखव घेऊन हातात.
इथे.
आणि नेल पेंट कुठे? नेल पेंट.
पण इथे.
आणि तेल कुठे? तेल.
ते इथे.
आणि क्लचर कुठे?
इथे.
हात लावून दाखव.
इथे कसं.
आणि आरसा कुठे?
असं इथे.
हात लावून दाखव.
इथे.
टिकली कुठे?
टिकी इथे.
टिकली कुठे?
टिकी इथे.
हात लावून दाखव. आणि बांगडी कुठे? बांगडी.
इथे.
हात लावून दाखव.
इथे.
रुमाल.
रुमाल नाही.
रुमाल कुठे?
नाही आहे.
शोध, कुठे रुमाल? कुठे रुमाल?
रुमाल इथे.
पावडर कुठे? पावडर.
पावडर तिथे.
कुठे?
इथे.
किती पावडर आहे?
दोन.
दोन. आणि बॉडी लोशन कुठे आहे?
इथे.
कोणाचं आहे बॉडी लोशन?
माझे. Bye friends. Good night.
Good night कर.
Good night.